आज दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीचं मतदान होते आज. त्यामध्ये दोनशे एक्क्याऐंशी मतदारसंघामध्ये मतदान पुऱ्या चुरशीच चाललेलं आहे. आम्ही आता जवळजवळ वीस पंचवीस गावाचा दौरा आम्ही केला सकाळपासून. निश्चितच एक वेगळं निवडणूक होत. मी पहिल्या चार निवडणूक खेळलो मी, पण त्याच्यापेक्षा एक वेगळी निवडणूक आणि लोकांचा उत्साह, सगळ्या लाडक्या बहिणींचा उत्साह, कार्यकर्त्यांचा उत्साह एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, मोठ्या प्रमाणात आहे. आणि मी तिथं महायुतीचा उमेदवार आहे म्हणून मला जाणवतं की पहिली चार इलेक्शनपेक्षा ही इलेक्शन वेगळी झाली आणि वेगळी झाल्यामुळं निश्चितच टोटल मतदान सत्तर पंच्याहत्तर टक्के झालं तर मी दावा करतो आज इथं की त्यातलं सत्तर टक्के मतदान माझं असणार, बरोबर, मला दावा आहे. आणि हा दावा मी ह्या मुद्द्यावर केला, विकासाच्या मुद्द्यावर केला. आज ज्या रस्त्यानं तुम्ही आलात, सगळे आला सगळे, त्या रस्ताच बघितला तुम्ही, त्या रस्त्याची एक वेळ परिस्थिती अशी होती की इथे एस टी बंद झाली होती, गावाला यायची, माणसं यायची बंद झाली, पाहुणे रावळे यायचे बंद झाले. पण आज रस्ता हा मी करून दिला, एकच विकास तुम्हाला दाखवला, असे विकास लय झालेले आहेत.
सत्यच आहे.
त्यामुळं त्यामुळं विकासाला मतदान आहे, बरोबर ना. ह्या अडीच वर्षामध्ये महायुतीने केलेल्या कामाला मतदान आहे. जर ह्याच्या व्यतिरिक्त जर अजून काय कोण तर करत असेल तर ते दुर्दैव म्हणायला लागेल मला. विकास होत असेल, सगळं होत असेल, शासन आपल्या दारापर्यंत चुलीपर्यंत येत असेल तर आपण दुसरा विचार केला असेल तर ते दुर्दैव होईल. तर त्या पद्धतीनं माझं आव्हान आहे अजून की संध्याकाळपर्यंत सगळ्या मतदारांनी मतदान आपलं हंड्रेड पर्सेंट बजवावं, आपण मतदान करून घ्यावं आणि प्रशासनाला साथ द्यावी. धन्यवाद.